आणि आपण सभेला सुरुवात करूया. सभेचे विषय होते महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सन सव्वीस सत्तावीस चे लेबर बजेट तयार करणे. दरवर्षी आपण पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये किंवा ऑगस्ट महिन्याच्या ग्रामसभेमध्ये पुढील वर्षाचा लेबर बजेट तयार करत असतो एम आर जी एसमध्ये, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत.
जनप्रतिनिधी म्हणून सर तुमचं कर्तव्य आहे ते करणे आणि तुम्ही जर नकार देत असाल तो अतिक्रमण हटवण्याकरिता, कारण वीस फुटाचा रस्ता सर दहा फूट झालेला आहे आणि जर तो दहा फूट रस्ता असेल आणि आम्ही जर मागणी करत असू की बा त्या त्याला पुन्हा वीस फूट करून द्या, ठीक आहे, नालीचा निधी उपलब्ध नाही होत आहे, त्या गोष्टी मला मान्य आहेत सर, परंतु जर नाली उप उपलब्ध नसेल होत किंवा निधी उपलब्ध होत नसेल तरी पण वीस फूट रस्ता करून द्यायला पाहिजेत, जेणेकरून दोन चारचाकी वाहन त्या ठिकाणून जाऊ शकतात आणि ये जा करण्याकरिता कोणत्याही पद्धतीची अडचण आम्हा गावकऱ्यांना होऊ शकत नाही, याची दखल तुम्हाला घ्यायला पाहिजे सर, अशी मी ग्रामपंच ग्रामवासीय म्हणून आपणास विनंती करतोय.
ठीक आहे, मौका चौकशी करून त्याचा निपटारा करण्यात येईल.
ठीक आहे सर, धन्यवाद सर. परंतु किती दिवसात होईल सर याची शाश्वती देऊ शकाल का सर?
नाही, मौका चौकशी करू ना आपण आता. उद्या चौदा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्ट नंतर करू मौका चौकशीला.
बरोबर, ठीक आहे सर. मी अपेक्षा बाळगीन की जास्तीत जास्त एक महिना, किमान एक महिन्यापर्यंत माझ्या समस्येचं निराकरण होईल. एक ग्रामवासी म्हणून मी ग्रामपंचायतकडून ही अपेक्षा बाळगतोय. धन्यवाद.
त्यामध्ये आपल्याला वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, शेतीचे सिंचन विहीर आहे, वैयक्तिक लाभाच्या शेळ्यांचा गोठा आहे, गुरांचा गोठा आहे. त्या या कालावधीकरता आपल्याला त्या लेबर बजेट तयार करायचे आहे. त्या लेबर बजेट तयार करत असताना आपण ज्या लाभार्थ्यांची निवड करतो त्या लाभार्थ्यांना काही जी योजना आपल्याला पाहिजे असतील त्या तुम्ही नावं सांगा, आपण त्या लाभार्थ्याची आपण निवड करून त्यांचे एक आराखडा.
त्या बाबतीत काय बोलाच नाही तुम्ही.
यांनी जी समस्या व्यक्त केली त्याच्यावर उपाययोजना.
समस्या आहे, समस्येचा निराकरण होणारच आहे, बरोबर आहे.
हो.
बरोबर.
नाली उपसाच्या वेळेस तेव्हा सगळ्या लोकांनी सांगितलं असतं, ग्रामपंचायतीकडे आले असते तर आपण त्या जाऊन तिथे नालीवाल्यांना थांबवलं असतं की तुम्ही नाली उपसू द्या म्हणून, तेव्हा कोणी काहीच नाही सांगितलं ना.
हो. सांग बा, तुम अजी तुम्हाला राहायला पाहिजे तिथे ती अशी अशी कारवाई किंवा आता जसा हा भाऊ मेंबर आहे याला सांगायला पाहिजे असा असा अमुक मानवी म्हणतात इथून उपसून देत आहे म्हणून असा या मला बोलायला पाहिजे ना.
तुमचं कर्म आम्हाला मारते काय मतलब आहे काय गोष्टीला?
हम्म.
तुमचं कर्म आम्हाला आम्हाला
तर पेंटिंग कसं कसं गावचं प- एका जणाला कधीच कोणी नाही हाकरा. तुम्हाला चौकात माहित आहे का किती चप्पल मारशील काय नाही. जरी आम्ही पाच जण या चौकात राहू का नाही तर तू बोलू नाही शकत तेवढी, असं म्हणतो मी. बरोबर आहे गोष्ट. मी किती येईन त्या चौकामध्ये तुम्हाला चप्पल मारून जाऊ शकेल, कारण मी एकटा राहीन तर. तर त्याच चौकामध्ये मी इकडच्या चौकात राहीन तर तुम्हाला नाही का एक हा बोलू शकशील, मारू शकशील नाही. हा विषय आहे बा.
या नाल्या होणार नाही जन्मभर. आम्ही मरून ना एवढं जण नाही का तरी त्या नाल्या होणार नाही. हा, तुमची निधी येत नाही ना, तुमची निधी खरी येते.
मला किती वर्ष झाले झाले आहे ते?
नाही, ते ठराव घेतले होते ना ते.
कधी? ठराव घेतला म्हणजे रुई म्हणजे फक्त झालं फक्त. हे पिढी गेल्यावर येणार आहे का ते?
एक काम करा, आपल्या जिल्हा
दोन.
टँक पाहिजेच आपल्या इकडं दोन दोन टंक्या.
मेल्यावर मेल्यावर
विचार करा नांगोतीच्या घराकडे, त्या ह्या नांगोती ह्याच्या घराकडे किती दूर पाणी येते ते ती. ह्या तुमच्याच तर ग्रामपंचायतचं पाणी येतं.
हे आपण जे आपण सुविधा करून दिली ते तरी ही वाली बापा
कोणती सुविधा का येते? येतून पाणी देतील येतील ते.
तुम्हाला पा- आता आपल्याकडे जरी
त्या बोरीचा पाणी कसं आहे तो तरी पाहिल्या तुम्ही.
सोलर जे दुहेरी नळ योजना आहे, दुहेरी नळ योजना त्याच्याकरिता आपल्या निधी नाही, परंतु आपण आजच्या ठराव घेऊ वाटलं तर निधीची मागणी करू.
हा कधी ठराव घेता तुम्ही?
आजच्या घेऊन आपण निधीची मागणी करू.
कधी दोन वर्ष रविवारी ते सुट्टीचा दिवस ना, मी सांगावं आलो तो सुट्टी आहे म्हणत होता. मग त्यावेळेस कुठे गेली सुट्टी?
बरोबर आहे. नाही आलं तर सुटलं नाही, अजिबात नाही.
तुम्ही म्हणल्या, कोण म्हणला सुट्टीचा दिवस आहे आज नाही होऊ शकत म्हणल्या. मग सुट्टीच्या दिवशी कधी कशी कोणल्या एका दिवसात जेसीबी आली ना बरोबर खोदूनही टाकल्या. मग ते संजू बापटच्या घरातून पाणी काऊन नाही खोदल्या?
अबे तुला सांगत का मी, तो काम मोठा माझं काम आहे तो.
ह्या बाय गाडव्याच्या गड्याच्या घरातून पुरा पाणी राहते चालू.
मग तो नाही समजायला.
तीन वेळा सांगितलं तुम्हाला, तीन वेळा सांगलो का?
अबे तर तुम्ही पाच पन्नास देता का द्यायला?
अबे तो नाही समजा म्हणतो यायला.
त्यानं दिला म्हणून त्याचे खोदला. तुम्ही पाच
का दिला?
हा.
पन्नास. मागील समिती आपण अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसला जी समिती स्थापन केलेली होती, महात्मा गांधी तंटामुक्त समिती. समितीमध्ये कसं आहे की आपल्याला दरवर्षी एक तृतीयांश सभासद हे नव्याने नियुक्ती करायची असते. आता मागील जे समिती आहे त्या समितीमध्ये आपले नाव वाचून दाखवतो, त्याच्यापैकी आपल्याला एक तृतीयांश सदस्य आपल्याला नव्याने नियुक्ती करायची आहे. समजा तुम्हाला वाटते की तीच समिती ठेवायची असेल तर आपल्याला ती समिती ठेवता येईल, नाही तर त्या समितीपैकी आपल्याला एक तृतीयांश सदस्य जे अठरा लोकांची समिती होती त्यापैकी आपल्याला सहा सदस्य आपल्याला नव्याने त्या सदस्यापैकी नव्याने आपल्याला नियुक्ती करता येईल. मी समितीचे नाव वाचून दाखवतो तुम्हाला. मागे आपण निवडली होती समिती श्री नंदकिशोर पटवारी नागमोती अध्यक्ष होते. त्यानंतर धनराज ढेकलू मेश्राम, सोमाजी रा सोमाजी रामा बगमारे, ज्ञान खटू शिवरकार, रतनजी चहांदे, सुखदेवजी बनकर, देवचंदजी ठाकरे, प्रदीपजी धोटे, सुरेंद्रजी दुपारे, मधुकरजी दुपारे, सौ कल्पना नारायणजी तुप्पट सरपंच, श्री मनोहर माधव माधोजी भर्रे, श्री पुंडलिकजी धोटे, कमलेशजी ठाकरे, रामचंद्रजी धोटे, देवदाजी ठाकरे, रणजित प्रेमा नंदेश्वर आणि समताताई लोखंडे. ही आपण अठरा लोकांची समिती स्थापन केली होती. त्यापैकी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, त्यानंतर सचिव हे पदसिद्ध असतात. बाकी जे आपण आहे त्यापैकी आपल्याला जर समिती तीच ठेवायची असेल तर ठेवता येईल किंवा आपल्याला सहा सदस्य आपल्याला नवीन नियुक्ती करता येईल.
काय नाही नामदेव बालपांडे.
रामदेव बालपण येऊ ना.
लिवा.
ते सांगत असाव ना जी.
त्यानंतर सोमाजी रामा बगमारे, सोमाजी रामा बगमारे
राहू द्या. ठेवायचा का?
हो का ठेवणं त्याला सदस्य याच्यामध्ये.
सदस्य म्हणून सांगा.
हो, तो सदस्य याच्यामध्ये ठेवून द्या.
ज्ञान खंडू शिवकर, रतन चहांदे अनुसूचित जाती या प्रवर्गामधून ते सदस्य होते, अनुसूचित जाती, त्यांना ठेवायचे
आपला बालूभाऊ गेला का? बालूभाऊ कुठे रे?
चांगले.
ए, थांब.
आम्हाला बे.
अनुसूचित जाती
हा, ए,
त्या बाल बालूभाऊचं नाव लिहू म्हणा.
ए, ए,
त्याचाच म्हणत आहे म्हणून कोणी
वा, नाव सांगा मला.
ज्ञान खटू शिवकर.
नाही.
सांगा त्याच्या जागी दुसरं नाव सुचवा.
सदस्य सांगा ना, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य.
किलो वॅटचं लावलं तर आपल्याला अठ्ठ्याहत्तर हजार सबसिडी गव्हर्नमेंटकडून आणि तीन किलो वॅटच्या नंतर तुम्ही किती चार पाच किती किलो वॅटचा सोलर जर घरी लावलं, सोलर योजना, तर तुम्हाला अठ्ठ्याहत्तर हजार सबसिडी.
वावरात नाही का घरची?
म्हणजे आपल्याला तीस हजार एका किलो वॅटला तीस हजार वावरात आहे. वावरात आहे.
तिकडे शाबू करायला वावरात.
तो सांगते, शाबे सांगते मग तुला. नाही.
याच्यामध्ये तीन किलो वॅटच्या घरी आपल्याला सोलर योजना लागू आणि सरकार तुम्हाला पैसे जसं ज्या कंपनीकडे तुमच्या हे राहील, जे वेंडर आहेत, वेंडर आहे, जे प- पुरवठादार, त्यांना तुम्हाला कंपनीला पूर्ण पैसे द्यावा लागेल.
हो, हो.
त्यानंतर तुम्हाला पंधरा दिवसात, महिन्याभरात पूर्ण झाल्यानंतर तुमच्या अकाउंटला ती सबसिडी तुमच्या खात्याला जमा होते.
सबसिडी जमा होईल.
अर्ज नाही, तुम्हाला वैयक्तिक करता येईल. तुमच्या अ, जसं जे पुरवठाधारक आहे, वेंडर आहे, त्या वेंडरला हा.
पहिले आपण खर्च करायचा ना, मग हे देतील.
आता कसं आहे, तुम्हाला सुरुवातीला भरावं लागेल, पण पैसे मिळतात. एका किलो वॅटला तीस तीस हजार रुपये, दोन किलो वॅटला साठ हजार आणि तीन किलो वॅटला अठ्ठ्याहत्तर. तुम्हाला ॲव्हरेजली अनुमान लावलं तर एका किलो वॅटला साठ हजार खर्च येतो एका किलो वॅटला.
म्हणजे तीस हजार.
म्हणजे तीस हजार सबसिडी. दोन किलो वॅटला तुम्हाला एक लाख वीस हजार येईल. तीन किलो वॅटला तुम्ही ज्या ज्या कंपनीचे, वेगवेगळ्या कंपनीचे. आता आपण बचत गटाची निवड करणार आहोत, म्हणजे अं, प्रत्येक खातेदाराला आपण स्वच्छता कर लावणार आहोत. त्या स्वच्छता करात त्या बचत गटामार्फत गावामधील कचरा जमा करणे आणि सेग्रिगेशन शेड जो आहे त्या सेग्रिगेशन शेड कचरा विलगीकरण कचरा आहे त्या कचऱ्यामध्ये त्या कचऱ्याच्या विल्हेवाट लावायची आहे आणि ते तुमच्यावर तुमच्या क- प्रत्येक खातेदारावर स्वच्छता कर लावायचा आहे. म्हणजे आपल्याला अ, ते आराखडा तयार करावा लागेल की आपल्या गावाचे खातेदार किती आहेत, आपल्या बचत गटाला अ, किती रुपये आपण त्यांना देणार आहोत आणि तो वार्षिक खर्च किती येणार आहे, तो खर्च त्या डिवाईड करून प्रत्येक खातेदारावर स्वच्छता किती बसतो या पद्धतीने आपल्याला ते बचत गटाची आपली निवड करायची होती. त्यासाठी ब- बचत गट अर्ज मागू आपण, कोणते कोणते बचत गट इच्छुक आहेत आणि त्या बचत गटामार्फत आपण अ, विलगी- गावामधील कचरा फवारणी आपण जसं महिन्यातून किंवा हे नाही म्हणते आपण जसं तुम्ही म्हणता तसं आपण ते फवारणी करू. आता मी व्यवस्था करतो कोणत्या ग्रामपंचायत पावसात ठीक आहे, कोणत्या ग्रामपंचायतला चालू असेल. हो, एक
नाली जास्त नाही आहे त्या, पाच पन्नास शंभर फूट असेल, जास्त नाही आहे.
म्हणजे पक्की- पक्की नाली बांधकाम बांधकाम
वेळापर्यंत. नाही, तुम्ही आम्हाला पक्की नाली नको द्या.
पाट काढून द्यायचा आहे.
जो हा धोटे आपला आता बरोबर ललित धोटे त्याच्या घराजवळ जाल का तुम्ही उभा
दोन्ही गावात हेच भानगड आहे.
ते आपला गोडाऊन आहे ना, गोडाऊन गोडाऊन.
नाही राहू शकत. आणि याच्या घराजवळ याच्या घराजवळ तर भयानक वास, हे कसे राहते त्याचं काही
पाणी आल्यावर आमच्या घराजवळ
पाणी, तो पाणी निघते कोणी मंदिराकडे, आमच्या घराकडे जा जाल कोणी पाहिजे बाबाटीच्या बांधणी, तो कोणी जात आहे मंदिराकडच्या.
म्हणजे प्रमोद
बरोबर बोल. संजू बालपाटीच्या घराजवळून कोणी बुजवली आहे? तुम्हाला किती वेळ सांगितलं मी?
ओके.
त्या सर्व ठरावानुसार आपण त्याचा निपटारा करू.
दिवस दिवस काय केलं?
ज्या गोष्टी आपल्याला निपटारा करण्यायोग्य असतील त्या गोष्टी आपण त्या समस्या
Yes sir. Sir.
त्या ढोलीचा आम्हाला बहुत त्रास होत आहे. आता तुम्ही येऊन पाहाल आमच्या बांधीगड अशीच आहे सभानच जागा, काही बूथ ठिकाणी जाणं आहे असून नसल्याने जायतो. ते दरवर्षी दरवर्षी ते ट्रॅक्टर नेते फोडते. पुढे आपला हा फिरून आगमती त्याला तर माहितीच आहे. तर काहीतरी त्याचा बंदोबस्त करून द्याल का आम्हाला?
म्हणजे काय करता येईल त्या गोष्टी?
तर ते होतं रोजगार मधून
काही नाही, आपण भोगतून तेव्हा क्लिअर राहते, लोक बुजवते जासाठी.
आणि.